नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. मकर राशीचे स्वामी शनी आहेत आणि शनी तुमच्या दुसऱ्या घरामध्ये विराजमान आहेत. तिसऱ्या घरामध्ये राहू, पाचव्या घरामध्ये गुरु, सहाव्या घरामध्ये मंगळ, तर आठव्या घरामध्ये सूर्य व बुध आहेत. तसेच नवव्या घरामध्ये शुक्र व केतू विराजमान आहेत. मकर राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यामध्ये चांगले असेल, पण 23 सप्टेंबरपर्यंत एखादा छोटा मोठा आजार तुम्हाला जाणवू शकेल. त्वचेचे आजार, ॲलर्जी किंवा अपचन असे विकार तुम्हाला संभवू शकतात. यांपासून काळजी घ्या. आहारावर तुमचं नियंत्रण ठेवा. योग्य पोषक आहार घ्या. विद्यार्थ्यांना हा महिना फलदायी ठरेल. तुमचे मन थोडे विचलित होऊ शकेल, पण अभ्यासात चांगलं यश मिळेल. एकाग्रता वाढेल, ज्ञान वाढेल, मनासारखे यश मिळेल. प्रेमी जीवनामध्ये एखादी आनंदाची गोष्ट ऐकायला मिळेल. जोडीदारासोबत टाईम घालवा, त्यामुळे नात्यामध्ये गोडवा वाढेल. वैवाहिक जीवनामध्ये आनंदाचे वातावरण राहील. रागावर नियंत्रण ठेवा, वाद टाळा, घरातल्यांना वेळ द्या, त्यामुळे नाती सुधारतील. या महिन्यामध्ये भाग्याची तुम्हाला उत्तम साथ मिळेल. एखादी नवीन गोष्टी खरेदी कराल. करिअर देखील उत्तम असेल, पण कामाचा ताण थोडा जाणवेल, त्यामुळे चिडचिडेपणा वाढलेला असेल. व्यावसायिकांना हा महिना सामान्य राहील. वयस्कर व्यक्तींनी बाहेर जाताना किंवा प्रवासाला जाताना थोडं जपून जा. पडण्याचे, पाय घसरण्याचे प्रसंग येऊ शकतील. मनावर कोणताही ताण ठेवू नका. टाईम असेल तेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत बोलत जा, त्यामुळे तुमचं मन आनंदी राहील. आरोग्याची देखील काळजी घ्या. गंभीर असा कोणताही आजार तुम्हाला या महिन्यात जाणवणार नाही. तर हे होतं मकर राशीचं सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचसे लोक चॅनल बघतात, व्हिडिओज बघतात, पण चॅनलला लाईक करत नाहीत, तसेच सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे असेच चांगले व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.